मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. अख्खा महाराष्ट्र सध्या बिग बॉसवर भडकलेला आहे. इव्हेन बरेचसे लोक बिग बॉसला मेल करून सुद्धा धमक्या देत आहेत. बरेचसे लोक जे आहेत ते कमेंट बॉक्समध्ये ऑफिशियल पेजवर शिव्यासुद्धा देत आहेत. त्याचं एक कारण म्हणजे की आजसुद्धा भाऊचा धक्का झाला नाही. आज लोकांना अपेक्षा होती की भाऊ येतील आणि चांगला जे आहे ते लोकांना काहीतरी बघायला भेटेल, सगळ्यांना जे आहे ते व्यवस्थित बोलतील. माझं आजही लोकांची ती इच्छा पूर्ण झालेली नाही. It means आजही भाऊचा धक्का झालेला नाही आणि लोकांनी आता सुरू केली आहे रितेश देशमुखांना खरं ट्रोल करायला. रितेश देशमुख जे आहे ते भाऊच्या धक्क्यावर येत नाहीत. मग जर यायचंच नव्हतं तर शोसंग ॲग्रीमेंट का करायची किंवा सुरुवातीलाच भाऊचा धक्का भाऊचा धक्का एवढं का व्हायरल करायचं? या सगळ्या गोष्टी आता शिव्या देऊन जे आहे ते लोकं बोलत आहेत. त्याचं कारण म्हणजे लोकांना आज तरी अपेक्षा होती की आज शनिवार आहे म्हणजे भाऊचा धक्का जो आहे तो होईल. बरं ठीक आहे, आज नाही झाला, उद्याच जे आहे ते भाऊचा धक्का होईल. मात्र उद्यासुद्धा नवीन गेस्ट आलेले किंवा आजसुद्धा नवीन गेस्ट आले दिसत आहे. म्हणजे बिग बॉस फक्त दिवसं घालवत आहे. आता दररोज गेस्ट्सवर गेस्ट जे आहे ते येत आहेत, मात्र रितेश भाऊ काही येत नाहीत. मग आता प्रश्न पडलेला आहे की फिनालेला सुद्धा रितेश भाऊ येणार की नाही. तसं पाहिलं तर काल आपण एका व्हिडिओमध्ये सांगितलं की फिनालेला सुद्धा रितेश देशमुख येणार नाहीत, कारण त्यांना इतकं ट्रोलिंग होतं आहे. फिनालेला जर विनर जे आहे ते त्यांच्या स म्हणजे महाराष्ट्राला जो विनर पाहिजे त्याच्या व्यतिरिक्त जर यांनी विनर जो आहे तो निवडला तर रितेश देशमुख फिनालेला सुद्धा आपल्याला दिसणार नाहीत. आणि फिनालेला रितेश देशमुख नाही म्हटल्यावर फिनाले पाहायला सुद्धा मजा नाही. सबंध महाराष्ट्र सध्या रितेश देशमुख आणि शोवरती भडकलेला आहे. It means Hindi शोचंही प्रेशर, पुन्हा महाराष्ट्राचंही प्रेशर आणि पुन्हा रितेश देशमुखना जे आहे ते ट्रोल. या सगळ्या गोष्टीवर असं दिसत आहे की बिग बॉसचा कार्यक्रम इथून पुढे तरी फ्लॉपच जाणार आहे. नमस्कार.